Marathi universal.
चोपड्यात अनैतिक संबंधातून अनोळखी इसमाचा दगडाने ठेचून खून. मध्यरात्रीला अंधारातला थरार सकाळी उजेडात. 7 तासात आरोपीच्या मुसक्या आवळल्या. सीसीटीव्ही फुटेजवरून गुन्ह्याचा उलगडा. कचरा वेचणारा पती हत्यारा, पत्नीस जबर मारहाण. अनोळखी मयताच्या गुप्तांगालाही दुखापत. अंगात काळा टी शर्ट, पॅन्ट व रक्ताने माखलेला गमछा. पत्नीजवळ नको त्या अवस्थेत असलेल्या 50 वर्षीय अनोळखी इसमावर काठीने व दगडाने हल्ला चढवत खून केल्याचा भयावह प्रकार पतीच्या हातून घडल्याने शहरभर प्रचंड खळबळ उडाली आहे. या मध्यरात्रीला झालेल्या हत्याकांडात पत्नीही चांगलीच जखमी झाली असून उपचारार्थ दवाखान्यात भरती करण्यात आले आहे. हा प्रकार सकाळी 9 वाजेच्या सुमारास शहरातील पंचायत समिती कार्यालयासमोर असलेल्या अल्पबचत भवन परिसरात उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी जोरात चक्रे फिरून काही तासातच आरोपीस अटक करण्यात यश मिळवले. मात्र, घृणास्पद कृत्याने बळी पडलेल्या अनोळखी मयताची ओळख पटली नसल्याने मयत कोण हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. दरम्यान, परिसरातील सीसीटीव्ही फुटेजवरून पर्दाफाश होण्यासाठी मोठी मदत झाली. घटनेतील मारेकरी मध्यप्रदेशातील राजेश काशीराम बारेला, वय 33 वर्ष, राहणार चाचऱ्या, तालुका वरला, हल्ली मुक्काम चोपडा व जखमी पत्नी वय 35 वर्ष, राहणार टक्यापाणी, तालुका वरला, हल्ली मुक्काम चोपडा हे दोघे शहरात गेल्या अनेक वर्षापासून मजुरी करण्यासाठी वास्तव्यास असून सध्या दोन्ही जण प्लास्टिक कचरा गोळा करण्याचे काम करत आहेत. शहरात दिवसभर प्लास्टिक कचरा गोळा करून तो विकून दोन्ही जण रात्री पंचायत समिती कार्यालयासमोर बंद अवस्थेत असलेले अल्पबचत भवन आणि शेजारीच ओस पडलेले सभापती निवासस्थानाजवळ रात्री मुक्कामाला थांबत होते. दरम्यान, नेहमीप्रमाणे राजेश काशीराम बारेला व सदरील महिला हे दोन्ही अल्पबचत भवनच्या आवारात 23 मे शुक्रवारी रात्री झोपले असताना रात्री 12 वाजेच्या सुमारास एक 50 वर्षीय इसम फिरत तेथे पोहोचला. यावेळी सदरील महिला हिच्याशी अनोळखी इसम अनैतिक संबंध करताना तिचा पती राजेश बारेला यास दिसून आल्याने त्याचा राग अनावर होत इसमाच्या तोंडावर दगडाने मारहाण करून त्याचा निर्घृण खून केला. शहरात अल्पबचत भवन शेजारी असलेल्या दुकाने सकाळी 8 वाजता उघडल्यानंतर संबंधितांना पाठीमागील अल्पबचत भवनच्या आवारात एक अनोळखी इसमाचा खून झाल्याचे उघडकीस आले. घटनेची खबर शहर पोलिसांना मिळाली. त्यानंतर उपविभागीय त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप, शहर पोलीस निरीक्षक मधुकर सावळे हे पोलीस कर्मचारी घेऊन घटनास्थळावर पोहोचले. यावेळी स्थानिक पोलीस व फॉरेन्सिक कर्मचाऱ्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मयताचे शव उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. अनोळखी इसमाचे शनिवारी दुपारी शवविच्छेदन करण्यात आले. त्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यातील माहितीच्या आधारे तपासाची चक्रे फिरवून दुपारी 3 वाजता संशयित आरोपी राजेश काशीराम बारेला यास ताब्यात घेण्यात आले. तपासात आरोपीने पोलिसांना अनोळखी इसमाचा दगडाने ठेचून खून केल्याची कबुली दिली आहे. चोपडा, महेर शिरसाट.